गाडी अडवून तिघांना बेदम मारहाण, काचेची बाटली डोक्यात फोडल्याने एक गंभीर जखमी. गाडी आडवी मारून विनाकारण कोंडिबा सोपान शिंगाडे, आकाश चिंचकर, दयानंद वाघमारे या तिघांना आरेवाडी येथील बिरा कोळेकर यांच्यासह अन्य दोघा अज्ञात व्यक्तींनी बेदम मारहाण केली असून कोंडिबा शिंगाडे यांच्या डोकीत काचेची बाटली मारून गंभीर दुखापत केली आहे. तसेच आकाश चिंचकर याला कशाने तरी उजव्या हातावर मारून जखमी केले आहे. तक्रार खोटी केलीस तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन शिवीगाळ केली आहे. याबाबतची फिर्याद कोंडिबा सोपान शिंगाडे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. मंगळवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास कोंडिबा शिंगाडे हे त्यांच्यासोबत त्यांचे मित्र आकाश चिंचकर व दयानंद वाघमारे हे मोटरसायकलवरून बामणोली येथून बेनूर, तालुका जत येथे म्हसोबा देवदर्शनासाठी गेले होते. दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास देवदर्शन करून मोटरसायकलवरून परत गावाकडे नागजमार्गे बामणोलीकडे निघाले असताना कुच्ची गावच्या हद्दीत महाराजा वाईन शॉपजवळ सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास आरेवाडी येथील बिरा कोळेकर व त्याच्यासोबत दोन अनोळखी इसम यांनी हात दाखवून गाडी थांबवली असे म्हणून गाडी अडवून आकाश चिंचकर यांच्या उजव्या हातावर कशाने तरी मारून जखमी केले. त्यासोबत कोंडिबा शिंगाडे यांना खाली पाडून हातातील काचेची बाटली घेऊन डोक्यात मारून जखमी केले. तसेच दयानंद वाघमारे हा भांडण सोडविण्यासाठी आला असता त्यालाही साथीदारांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. या प्रकरणी माझी जर कोठे तक्रार केली तर मी तुला सोडणार नाही अशी धमकी देत शिवीगाळ करून मारहाण करून निघून गेले. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.